यशस्वी लोकांची यशोगाथा आपण नेहमीच ऐकतो, पण त्यांच्या चुकांबद्दल किती लोक बोलतात? खरं तर मोठं यश मिळवणाऱ्या प्रत्येकाने मोठ्या चुका केल्या आहेत, पण त्या चुकांमधून शिकूनच ते यशस्वी झाले. आज आपण अशाच काही मोठ्या चुका पाहूया, ज्या जगातील प्रसिद्ध लोकांनी केल्या आणि त्यातून त्यांनी काय शिकले. नंबर 1, अपयशाला स्वीकारण्याची भीती. थॉमस एडिसनला हजारो वेळा अपयश आले, पण त्याने एक वेगळाच दृष्टिकोन ठेवला. त्याने म्हटलं होतं, मी 10,000 वेळा अपयशी झालो नाही, तर मी 10,000 प्रकार शिकले. अनेक लोक अपयशाची भीती बाळगतात, त्यामुळे मोठी संधी गमावतात. पण यशस्वी लोक अपयशातूनच शिकतात आणि पुन्हा प्रयत्न करतात. नंबर 2, योग्य वेळी योग्य निर्णय न घेणे. स्टीव्ह जॉब्सला त्यांच्या स्वतःच्या कंपनीतून बाहेर काढण्यात आलं, कारण तो व्यवस्थापनात काही चुकीचे निर्णय घेत होता. पण त्याने हार मानली नाही. नव्या दृष्टिकोनातून पिक्सार आणि नेक्स्ट सारख्या कंपन्या सुरू केल्या आणि नंतर त्याच ॲपलमध्ये पुन्हा CEO म्हणून परतला. निर्णय चुकले तरी शिकण्याची तयारी असली तरच यश परत मिळवता येते. नंबर 3, लोकांचा सल्ला न घेणे. टेस्ला आणि स्पेसएक्ससाठी एलॉन मस्कने अनेक मोठे निर्णय घेतले, पण सुरुवातीला त्याने अनेक वेळा उद्योगातील तज्ज्ञांचा सल्ला न घेतल्यामुळे मोठे आर्थिक नुकसान सहन करावे लागले. पण त्याने वेळेवर चुका सुधारल्या, अनुभवी लोकांकडून शिकण्यास सुरुवात केली आणि आज तो जगातील सर्वात मोठ्या कंपन्यांपैकी काहींचा मालक आहे. नंबर 4, आत्मविश्वासाचा अभाव. वॉल्ट डिस्नेला त्याच्या पहिल्या नोकरीतून काढून टाकण्यात आलं, कारण त्याच्याकडे क्रिएटिव्ह कल्पना नाहीत असं त्याच्या बॉसचं मत होतं. जर त्याने स्वतःवर विश्वास ठेवला नसता तर जगाला मिकी माऊस, डिझनी वर्ल्ड आणि अनेक ॲनिमेशन मूव्हीज कधीच पाहायला मिळाल्या नसत्या. आत्मविश्वास हा यशस्वी होण्याचा कणा असतो. नंबर 5, परिस्थितीला दोष न देणे. डॉक्टर APJ Abdul Kalam सरांचा जन्म एका गरीब कुटुंबात झाला, पण त्यांनी कधीही परिस्थितीला दोष दिला नाही. त्याऐवजी त्यांनी शिक्षण, कठोर परिश्रम आणि दृढ निश्चयाच्या जोरावर भारताचे राष्ट्रपती आणि प्रसिद्ध शास्त्रज्ञ होण्यापर्यंतचा प्रवास केला. यशस्वी लोक परिस्थितीवर तक्रार करत नाहीत, तर परिस्थिती सुधारण्याचा प्रयत्न करतात.
या सर्व चुकांमधून एक गोष्ट स्पष्ट होते: चुकांमधून शिकणाऱ्यालाच यश मिळते. जर तुम्हालाही मोठं यश हवं असेल, तर चुका करण्यास घाबरू नका. त्यातून शिकून पुढं जाणं महत्त्वाचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये तुमचा अनुभव शेअर करा आणि DipHini Powerला सबस्क्राईब करा. नवीन प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबायला.